प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता फायनली इकडे आता ज्या वेळेला पोलीस आलेले आहेत त्या पोलिसांच्या समोर सागर आता असा एक व्हिडिओ दाखवणार आहे की ज्या व्हिडिओमध्ये स्वतः आदित्य पाणी गरम करत ठेवलेलं असताना त्या पाण्यामध्ये मुद्दाम आपला हात भाजून घेतो. हा व्हिडिओ आता इकडे हळदीचं सेरेमनी असताना सगळेजण व्हिडिओ शूट करत असतात आणि या सगळ्यामध्ये आदित्यने केलेली ही हरकत आता मात्र त्या एका व्हिडिओमध्ये शूट झालेली असते आणि त्या सगळ्यामध्ये आदित्य खोटं बोलतोय हे समोर आलेलं असतं. इकडे आदित्यला हे सांगण्या करण्यासाठी सांगितलेलं असतं ते म्हणजे हर्षने. आता हर्षने हा प्लॅन केलेला असतो सत्यमच्या मदतीने. त्याने आदित्यला सांगितलं असतं, हे बघ म्हणजे या सगळ्यामध्ये मी तुझ्या नावावरती सगळी प्रॉपर्टी केलेली आहे, पण तरी सुद्धा तरी सुद्धा मला ना एक कमतरता वाटते, ती म्हणजे तुझ्या सागर पप्पांनी मला धमकी दिली. त्यांनी मला सांगितलेलं आहे की ते तुला कधीही माझ्याकडे देणार नाहीयेत. तुला सागर पप्पांकडे राहायचं आहे, मला मान्य आहे की ते तुझे सख्खे बाबा आहेत, तुला त्यांच्याबद्दल वाटू शकतं, पण या सगळ्यामध्ये ती मुक्ता आहे ना, ती मुक्ता जोपर्यंत त्यांच्यासोबत आहे ते तुझ्यासोबत कधीही ते तुला मुलगा मानणार नाहीयेत. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घे, जोपर्यंत ही मुक्ता तुमच्या आयुष्यामध्ये आहे तुमच्या आयुष्यामध्ये कधी सुख येणार नाही आणि त्यासाठी मी तुला जे सांगतोय ते करायचं. कारण आता या मुक्ताला जर पोलीस स्टेशनला आपण जेलमध्ये टाकलं ना, सात वर्षाची शिक्षा तिला झाली ना, तर मात्र तुझ्या आयुष्यातून ती निघून जाईल आणि मग या सगळ्यामध्ये तुला या सगळ्यामध्ये तुला आता तुझे पप्पा परत मिळतील. आदित्य म्हणतो मला काय करायला लागेल? यावरती हर्ष त्याला आपला प्लॅन सांगतो. आदित्य म्हणतो ठीक आहे, जर का मुक्ता जेलमध्ये जाऊन पप्पा माझ्यासोबत राहणार असतील तर मी हे करायला तयार आहे. आदित्य गेल्यावरती इकडे आता हर्ष सत्यमला सांग, तुला माहिती आहे का यामध्ये माझे दोन आता डाव सफल होतील. यावरती सत्यम म्हणतो तू तर परिस्थितीचा फायदा घेण्यामध्ये अगदी एकदम एक्सपर्ट आहेस, आता काय दोन डाव? यावरती सागर म्हणतो तुला माहिती आहे ना मला त्या सावनीसोबत बिलकुल लग्न करायचं नाहीये. हर्ष म्हणतो मला अजिबात लग्न त्या सावनीसोबत करायचं नाहीये. आता दोन काय परिणाम होतील हे मी तुला पहिले सांगतो. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जाऊन मुलगा आता मुक्ताचा मुक्ताने माझा हात भाजला हे सगळ्यांच्या समोर सांगेल. त्यानंतर मग मुक्ताला सात वर्षाची जेल होईल की लहान मुलावरती अत्याचार करते, सावत्र मुलावरती अत्याचार करते म्हणून तिला जेल झाल्यावरती मग काय घडेल तुला माहिती आहे का? आता यानंतर मुक्ता गेल्यावरती आता हा सांगेल की सावनीला माझ्यासोबत लग्न करू नकोस, मग दोन्ही पद्धतीने माझी जीत आहे की नाही असं म्हटल्यावरती सत्यम म्हणतो खरंच रे खरंच, मी काही उगाच नाही म्हणत की शंभर कपटी माणसं मेल्यावरती तुझा जन्म झालाय म्हणून. असं म्हणत सत्यम त्याचं कौतुक करायला लागतो. तोपर्यंत आता मात्र इकडे प्लॅन सुरू होतो. हर्षने सांगितल्याप्रमाणे आदित्य आपला हात भाजून घेतो. हात भाजून घेतल्यावरती मग मात्र तो आरडाओरडा करायला लागतो, मम्मा या मुक्ताने या मुक्ताने माझा हात भाजला.
पण नेमकी त्यावेळेला मुक्ता इकडे हळद लावत असते आणि ह्या सगळ्यामध्ये मुक्ता ज्या वेळेला हळद लावत असते त्यावेळेला बाकी सगळेजण व्हिडिओ काढत असतात. खूप सारे व्हिडिओ असतात. ॲट अ टाइम मुक्ताचा पण व्हिडिओ निघत असतो. ॲट अ टाइम तिकडे आता ह इकडे ज्या वेळेला आदित्य हात भाजतोय तो पण व्हिडिओ निघत असतो आणि आदित्यचा आरडाओरडा ऐकून इकडे मुक्ता पण सगळ्यांच्या सोबतच धावत असते आणि हे सगळं व्हिडिओमध्ये रेकॉर्ड होत असतं, कारण हळदीचा सेरेमनी असल्यामुळे सावनीच्या मित्रमैत्रिणी किंवा बाकी सगळे रिलेटिव्ह हे व्हिडिओ काढत असतात. मग मात्र आता ताबडतोब हर्ष आपली सूत्र फिरवतो. ज्याप्रमाणे इकडे घडलेला प्रकार त्याला कळतो, आदित्य फोन करून लगेचच त्याला कळवतो की असं असं झालंय, माझा हात भाजलाय, मी सगळ्यांच्या समोर सांगितलंय. मग मात्र हर्षने कॉल करून आता पोलिसांना बोलवलेलं असतं. पोलिसांना बोलवून आता हर्ष त्यांना हर्ष त्यांना सांगतो की मुक्ता सागर कोळी हिने आपला सावत्र मुलगा आदित्य सागर कोळी याचा हात भाजलाय. मग पोलीस येतात, मुक्ता सागर कोळी तुम्हाला आम्ही अरेस्ट करायला आलोय. सावनीला अजूनपर्यंत या सगळ्याची कल्पना नसते. त्यावरती आता मात्र मुक्ता म्हणते काय झालं, मिहीर येतो, इंद्रा येते, माधवी येते, काय झालं काय झालं असं म्हणत सगळेजण पोलिसांना जाब विचारायला लागतात. त्यावरती पोलीस म्हणतात काय झालं म्हणजे काय, इकडून कंप्लेंट आलेली आहे की मुक्ता सागर कोळी यांच्या सावत्र मुलाला त्यांनी हात भाजलेला आहे. मुक्ता म्हणते काय, आदित्यचा हात भाजला? आतापर्यंत आदित्यचा हात भाजला यामुळे या सगळेजण गडबडीत असताना हा आरोप बघून सागर तिकडे येतो आणि काय बोलताय तुम्ही, बोलताना जरा तरी विचार करा, प्रत्येक गोष्टीची शहानिशा करून मगच तुम्ही बोलत चला असं म्हणत सागर आता पोलिसांना दटावतो. पोलीस म्हणतात तुम्ही कुणासोबत बोलताय, काय बोलताय, या सगळ्याचं तुम्हाला भान आहे की नाही? यावरती सागर म्हणतो मला तर भान आहे, पण मला वाटतंय तुम्हीच भान विसरलाय. तुम्हाला हे कळत नाहीये की या सगळ्यामध्ये मुक्ताने काहीच नाही केलेलं आहे. आत्ताच मी दूध का दूध पाणी का पाणी करतो, थांबा मी आदित्यला बोलवतो. आदित्यला बोलवलं जातं. आदित्य धावत पळत येतो, आपला हात दाखवा भाजलेला दाखवतो, सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. सागर म्हणतो आधी बाळा सांग हे कोणी केलं, कुणामुळे हा हात भाजलाय? यावरती आता मात्र आदित्य धडधडीत खोटं बोलतो, मुक्ता माझ्यावरती चिडली होती, मी तिला काहीतरी सांगत होतो तर माझ्यावरती चिडली, जास्त शहाणपणा करू नकोस म्हटली आणि तिथे पाणी तापत ठेवलेलं माझ्या हातावरती ओतलं. सागर म्हणतो आधी खोटं बोलू नकोस. यावरती मग मात्र इकडे आता पोलीस म्हणतात त्या मुलावर दटावू नका, आम्हाला ह्यांना अरेस्ट करून घ्यावंच लागेल. यावरती सागर म्हणतो हे बघा तुम्ही असं अरेस्ट करून घेऊ शकत नाही, मी त्या मुलाचा बाप आहे, मी कंप्लेंट केलेली नाहीये आणि हे बघा सत्य काय आहे हे मी तुमच्यासमोर आणेन, मला थोडासा वेळ द्या. पोलीस म्हणतात ठीक आहे, तुम्ही त्याचे बाप आहात म्हणून आम्ही काही तासाची तुम्हाला मुदत देतो, सत्य आमच्या समोर आणा. असं म्हटल्यावर ते पोलीस निघून जातात. मग मात्र सागर आता सत्याचा शोध घेण्यासाठी तिकडे काय नक्की घटना घडली आदित्यला विचारण्याचा प्रयत्न करतो. आधी मला खरं खरं सांग नक्की काय घडलं होतं. आता मात्र आदित्य म्हणतो, मी ज्या वेळेला इथे उभा होतो मुक्ता आली, माझ्याकडे रागा रागाने बोलली आणि तिकडे पाणी तापत ठेवलेलं असलं होतं आणि तिने मला त्या पाण्यामध्ये ढकललं, माझा हात भाजला. सागरचा विश्वासच बसत नाही. आदित्य तू खोटं बोलतोयस का? आदित्य म्हणतो नाही. मग मात्र आता इकडे मुक्ता सागरला सांगते, थांबा सागर, अशा पद्धतीने आपण आदित्य सोबत नाही बोलू शकत, जे काही आहे ना ते आपण त्याच्याशी गोडी गुलाबीने काढून घेऊया. असं म्हटल्यावरती मग मात्र सागर शांत होतो. आदित्यला मलमपट्टी केली जाते आणि तोपर्यंत सावनी भेटायला येते. बाळा खरं सांग ना, खरंच त्या मुक्ताने हे केलं? त्या मुक्ताला मी सोडणार नाहीये. आदित्य म्हणतो, मम्मा मुक्ताने नाही केलेलं आहे, मी मुद्दाम माझा हात भाजून घेतला, त्या मुक्ताला जेलमध्ये पाठवेन ना तरच मी गप्प बसेन. आता सावनीला हे समजलेलं असतं. मग सावनीने आपल्या मुलाला समजावणं हे सावनीचं कर्तव्य असतं. पण सावनी सुद्धा त्याच्या चुकीच्या चुकीला हो म्हणत सावनी सुद्धा त्याच्या हो मध्ये हो करत, बाळा हे सगळं तू असंच बोलत राहा असं म्हणते. तितक्यात मुक्ता येते आणि आदित्य तू का खोटं बोलत आहेस? हे बघ तुला माझ्यावरती राग आहे मला मान्य आहे, पण या सगळ्यामध्ये मी काहीही केलेलं नाहीये तुला माहिती आहे ना. पण आदित्य मुक्तासमोर काही बोलत नसतो. मुक्ता म्हणते, हे बघ हे असं खोटं केलंस ना तर मला नाही तर तुला जेलमध्ये जावं लागेल. यावरती आदित्य म्हणतो, तुम्ही काय मला जेलमध्ये पाठवणार, आता तुम्ही स्वतः जेलमध्ये जाणार आहात. असं म्हटल्यावरती आता मुक्ताला पण त्याच्यापुढे काय बोलावं कळत नाही. त्याच वेळेला मग मात्र आता इकडे सागर बोलायला येतो, बाळा बोल ना काय झालेलं आहे? यावरती आदित्य म्हणतो, काही नाही, मुक्ताने माझा हात भाजला, तुम्ही उगाचच तिची बाजू नका घेऊ. सागर म्हणतो, माझ्याकडे व्हिडिओ आहे, मी तो व्हिडिओ पाहिलाय, त्या व्हिडिओमध्ये जे काही सत्य आहे ना ते सगळं सत्य मी पाहिलंय, आता बोल. आता मात्र आदित्य थोडासा गडबडतो, काय तुम्ही व्हिडिओ पाहिलात? कसला व्हिडिओ पाहिलात? यावरती सागर म्हणतो, कसला व्हिडिओ ते तू सांगायचं आहेस, मी व्हिडिओ पाहिलाय, पण तू किती खरं बोलतोयस तू किती खोटं बोलतोयस हे मला आज कळलंच पाहिजे. आज तुझ्या मनामध्ये जे काही आहे ना ते मला कळलंच पाहिजे. तू जर का मला आत्ता खरं सांगितलंस तर मी तू जे म्हणशील ते करायला तयार आहे. आदित्य म्हणतो, मी जे म्हणेन ते. सागर म्हणतो, हो. सागर म्हणतो, तू ज्या वेळेला हात भाजून घेतलास ना, तुझा हात भाजला ना, तेव्हा मुक्ता इकडे हळद लावत होती, तो व्हिडिओ जर पोलिसांच्या ताब्यात गेला ना तर मात्र आता या सगळ्यामध्ये तुला जेल होईल. आदित्य गडबडतो, नाही नाही पप्पा असं नका करू, खरंच म्हणजे मला मुक्ता फक्त तुमच्यापासून लांब ठेवायची होती, मला सावनी मम्माचं हे लग्न नको होतं म्हणून मी हे केलं, मी स्वतः माझा हात भाजला, मला हर्ष अंकलने सांगितलं. आता मात्र एक एक करत आदित्य सगळं सत्य बोलायला लागतो. सागर म्हणतो, कुणी सांगितलं? यावरती आदित्य म्हणतो, हर्ष अंकलने. मग सागर म्हणतो, आणि सावनी मम्मा पण याच्यामध्ये सामील आहे का? यावरती आदित्य म्हणतो, नाही सावनी मम्मा सामील नाहीये, पण मी तिला सांगितलेलं आहे सगळं सत्य. आता एक एक करत सागरने काढून घेतलेलं असतं, व्हिडिओ वगैरे शूटिंग असतं, पण त्या व्हिडिओ शूटिंग सागरने पाहिलेलं पण असतं.
पण त्या शूटिंगमध्ये प्रॉपर कोणतंही म्हणजे आदित्यचा हात भाजला तेव्हा मुक्ता इकडे किंवा आदित्यने स्वतःचा हात भाजून घेतला असं प्रॉपर शूट झालं नसलं तरी साधारण सिक्वेन्स असतो आणि मग सागरने आदित्यला याच गोष्टीचा वापर करत सत्य काढून घेतलेलं असतं. सत्य समोर आल्यावरती सागर काय ऍक्शन घेणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.